विश्वासाची आणि खात्रीची 135 वर्षांची परंपरा. चिपल कटिसरा, 135 वर्ष मिरजकर यांच्या सेवेत असलेलं विश्वासाचं आणि खात्रीचं एकमेव ठिकाण चिपल कटिसरा. यांच्याकडे तुम्हाला मिळतील विविध प्रकारचे सोने आणि चांदीचे दागिने. तर आजच तुमच्या फॅमिलीसोबत येथे अवश्य भेट द्या आणि मिळवा सोन्याच्या दागिन्यांच्या मजुरीत 50% सूट. पत्ता: मिरज सराफ पट्टा, मिरज. Mobile number 9975802010.
महायुतीचे उमेदवार सुरेश भाऊ खाडे यांची प्रभाग क्रमांक 7 मधून रॅली. मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांचा प्रचार अंतिम चरणात पोहोचत आहे. मिरज शहर आणि ग्रामीण भागात महायुतीची प्रचार यंत्रणा मोठ्या संख्येनं कार्यरत झाली आहे. मिरज शहरातील प्रत्येक प्रभागनिहाय पदयात्रा आणि रॅलीचं आयोजन करण्यात येत आहे. डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रचारार्थ आज मिरजेतील प्रभाग क्रमांक 7 मध्ये रॅली काढण्यात आली. या ठिकाणी हलगीचा नाद घुमला. सुरेश खाडे यांच्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. हे सर्व नियोजनबद्ध कार्यक्रम भाजपचे नितेश कांबळे यांनी केला होता. या रॅलीची सुरुवात मारुती मंदिरमधून होऊन समतानगर, लक्ष्मीनगर, गल्ली नंबर 5, गल्ली नंबर 2, जेडगे, वखार, तोडकरमळा ही फिरून राम मंदिर इथं सांगता करण्यात आली. दयानंद खोत, संगीता खोत, नितेश कांबळे, योगेंद्र थोरात, विठ्ठल खोत, पोपट कांबळे, शेखर कांबळे, गजानन लगाडे, सचिन देवमाणे, आनंदा देवमाणे, गणेश माळी, बाबासाहेब अळतेकर यांच्यासहित महायुतीमधील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं रॅलीमध्ये सहभागी झाले होते.
आज प्रभाग क्रमांक 7मध्ये महायुतीचे अधिकृत उमेदवार, सर्वांचे लाडके पालकमंत्री सन्मान्य सुरेशभाऊ खाडे यांच्या प्रचारानिमित्त 7 नंबर प्रभागामध्ये अतिशय उत्साहामध्ये, जल्लोषामध्ये तरुणाईची पाहण्यासारखी उत्साह होती. या सर्व महिला वर्गांना घेऊन भाऊंच्या गाठीभेटी व पदयात्रा करण्यात आली. या कार्यक्रमासाठी या भागाचे माजी नगरसेविका, माजी महापौर संगीताताई खोत, विठ्ठलतात्या खोत तसेच युवा नेते दयानंद खोत या सर्वांच्या नेतृत्वाखाली या रॅलीचे भव्य दिव्य असं आयोजन केलेलं होतं.